निफाड तालुक्यातील साकोरे मिग येथे जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. साकोरे येथे जागतिक आदिवासी दिनानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्याचे सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी आणि जे फाउंडेशनच्या अध्यक्ष प्रेरणाताई बलकवडे होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अरुण पवार यांनी केले. कार्यक्रमाप्रसंगी शालेय विद्यार्थ्यांनी आदिवासी जागतिक दिनानिमित्त भाषणे केले. सर्जेराव भारमल, दत्ता जाधव यांनी यावेळी समाज प्रबोधन केले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साकोरे मिग येथील सर्व मुलांना शाळेत किट वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अर्चना गायकवाड यांनी केले. आदिवासी उलगुलान महिला आघाडी, राघोजी भोंगरे युवा प्रतिष्ठान साकोरे मिग यांनी अथक परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी तुषार झेंडबाई, पिंपळगाव बसवंत.